काय रे नाकवा आहे काय खेळतात आवडीशी? चल.
नगर रागू नकवा पण राव आहे त्याला आणाल चल.
चल. अरे राखू नाको काय रवला?
आयस असेल बघू थांब.
चल पटकन. अरे यो राघव नाको आहे आहे. बोल.
ओय रागू नको आया काय करतोय?
अरे हो, भावटा लावायला गोटीला हवले ना, हवलीला भावटा लावायचं लागतं.
मग चल पटकन लावून दे.
हा.
आपल्याला आवडीशी जावायचं आहे. चल चला चला बेगीन चला, फटाफट लावा ना मग निघू आपण होलीवर.
नकवा बेगीन बेगीन चल, आपल्याला दिवशी जायचं आहे.
अरे हो, थांब थांब, करून दे.
अरे नाकवा बेगीन बेगीन चल, गावांची लोक मला शिव्या देतील.
अरे पाटील, थांब जरा, धीर धर.
हौलीच सनल गावाला, हौलीच सनल गावाला, चला.
पाटील, सगळं बरोबर आहे का बघा.
बघते थांब. सगळं बरोबर आहे.
धन्यवाद.
अं, मग याची तयारी काय आहे?
हाय जे बोल राव.
चला र पोरांनो नाचाला.